कालच्या ब्लॉगवरती फ्रेंड्स जिथे गेस करायचं होतं, पूजाने ते ब्लॉग झाल्यानंतर गेस केलं. काय होतं, कोणतं झाड मला लावायचं होतं?
मिरची.
आणि ते सकाळी तिने मला न सांगता वगैरे म्हणजे लावून पण टाकलं, मिरचीचे दाणे यामध्ये टाकून टाकले. Thank you so much Pooja. कमेंट्समध्ये पण खूप सारे गेसेस आले, त्यासाठी रिअली thanks friends. आणि त्यासोबतच फ्रेंड्सला welcome करा.
Welcome to the new vlog.
Good morning.
Good morning नाही, good afternoon. By the way यांची गुड आफ्टरनून झाले.
माझी गुड मॉर्निंग झाली ना म्हणजे.
हा, गुड आफ्टरनून झाले, पण ह्यांची गुड मॉर्निंग झाले. अरे यार, ही बघ ना मी.
काय झालं? काय पाहिजे तुला? चहा चपाती?
नाही.
मग जाम चपाती. काय रे पूजा, नवीनच आवडू लागले का तुला ते? तुला आवडते ते?
छोटाच केला.
ही बोलण्याचा प्रयत्न करते बरं का, तुम्हाला दिसत असेल. She is trying to frame sentences and she is trying to express herself through words. Okay, वेळ घेतात काही काही मुलं, पण जेव्हा बोलायला लागतात तेव्हा मा छान वाटतं पोपटासारखं. आणि त्यासोबतच मी पण आपलं लंच करून घेतो, चिकन भात चपाती. तुला खायचं चिकन? मी काय लावू बेटा टीव्हीवरती? मला कार्टून ना बघायचं आहे. जेवताना काहीतरी लावूया ना, न्यूज वगैरे लावूया, दुसरं काहीतरी.
नाही.
पण ना बाहेर जाण्यासाठी रेडी होतोय फ्रेंड्स. तर पूजाने मला सांगितलंय भांडी धुवून घे, मी धुवून घेतो हे, तोपर्यंत रेडी होतोय. असं कुठं पण दुपारचं किंवा बाहेर जायचं असं ना बुगुला यायला लागले, कंटाळा घरी झोपून झोपून. जा तिकडे आतमध्ये जा, जा जा लवकर, मम्मा रेडी होते ना, जा. तर फक्त तिचे रिॲक्शन बघा. थांब, चल चल तू चल बेटा, चल तिकडे थांब. तू एक काम कर इकडे. पूजा, पूजा हिला थोडे मिनिटं झोपव रे, 10-15 मिनिटं.
हा चल.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चुप बस. आपण भांडे धुवून घेऊया. ओके. तेव्हा तिला भीती आहे की मी एकटाच निघून जाईल बाहेर. घरी बसून बसून तिला इतका कंटाळा आलाय ना की तिला बाहेर जायचंच आहे रोज. आणि प्लस तिला झोपायचं पण नाहीये घरी. हा पूजा, झोप म्हटलं तर कसं होतं हिचं?
नाही,
आणि तुझं कसं होतं झोप म्हटलं की?
मी तर लगेच झोपेन, लगेच.
बेटा तू आणि मम्मा झोप घरी थांब, ठीक आहे? अच्छा नाही, चल, अच्छा चल, मी भांडे धुवून येतो, मग आपण जाऊया. बरं ठीक आहे, मी भांडे धुवून घेतो, आपण बाहेर जाऊया मग.
बघायला गेलो की प्रत्येक गोष्टीत काही ना काहीतरी टेक्निक. ओके, भांडे घासण्यात पण एक काइंड ऑफ रूल समजा. Because आता हे होतं चिकनचा टोप, ठीक आहे. आता मला पहिला हे बघा, एवढेसेच भांडे आहेत, ठीक आहे, हे आणि हे आणि हे, ठीक आहे. तर आता मी जर पहिला हा टोप घासला तर थोडंसं तेल, थोडासा त्याचा वास नाही कात्याला लागणार. मग मी हा ह्याला पण लावणार, ह्याला पण लावणार, ह्याला पण लावणार. त्याच्याऐवजी दुधाचं किंवा असं काय हेवीवाला असतं ना, मी तरी हे पहिला बाकीचे असे धुवून घेतो ज्यांचा एसेन्स, ज्यांचं एवढं स्ट्रॉंग गोष्ट नसेल त्या भांड्यांमध्ये. मग शेवटी हे वाला करतो, दुधाचं किंवा हे वाला असेल तर. म्हणजे ह्यांचं ह्याच्यातच राहून जातं, नंतरला कात्याला पण थोडासा साबण लावून असं चोळून धुवून टाकतो. तू काय ऐकत उभा राहील? तुला वाटतं मी बाहेर जाईल? नाही जाणार बेटा मी तुला सांगितल्याशिवाय. बाहेर निघालो फ्रेंड्स आपण फिरायला, पण जाण्या अगोदर एक माझं टाइम लिमिट आहे, लवकर लवकर खाऊन घ्यायचं, म्हणून आपण इथून जाण्या अगोदरच एक प्लेट पाणीपुरी खाऊन घेतो. झाले ते एक तासाच्या विंडोच्या बाहेर पडले, बट ठीक आहे. एक प्लेट पाणीपुरी आणि खाल्लास तर एक वडापाव खाऊ.
अर्शिता वस्त्रकलाकडे जाऊन आले.
हा ठीक झाले तुझे ब्लाऊज? नाही झाले. पाणीपुरीचे दुकान फ्रेंड्स आत्ताच चालू झालंय आपल्या पुढे. रगडा पण आत्ताच लावलाय, पुऱ्या पण आत्ताच खोलल्यात आणि सगळं काय. आणि आपणच पहिले आहोत वाटतं ना. ते आपल्याला फ्रेश फ्रेश पाणीपुरी भेटणार आहे आज. आणि निघालेलो आज मी 3 वाजता. एका व्यक्तीने आज इंटरेस्ट दाखवला की त्याला पण यायचंय बाहेर फिरायला. मग ते 4 झाले, 5 झाले, 6 झाले.
तू 3 वाजता निघालाच नाही. तू 3 वाजता निघालासच नाहीस, कळलं ना? स्वतः फोनवर टाइमपास करत.
3 वाजता मी रेडी झालेलो कपडे घालून. मग तू बोलली बुग्गूला मी तयार करते, आणि बुग्गूला तयार करून कोणतरी मग स्वतः तयार होत बसणार.
थोडासा तीखा.
एक प्लेट तीखा पानीपुरी दे दो बुरा को.
एक मीडियम और एक पूरी दे देना.
और मेरे इसमें भैया तीखा में ऐसा लक्ष नहीं है. तीखे वाले में ना हरा चटनी डाल देना, तीखा वाला प्लीज.
ज्यादा तीखा चाहिए क्या?
हाँ.
केवढ्या लांब यावं लागलंय बघ त्या मॉल साठी.
तसं तर बाजूनी पटरी आहे समोर, पण रोड साईडनी यायला खूप वेळ लागला. PVR पण आहे. ऍक्च्युली मोठं मोठं मस्तपैकी पार्किंग लॉट दिलाय. त्याचे आपले चार्जेस झाले 20 रुपीज आणि ते बाहेर निघताना पे करायचे त्या एक्झिटवरून. इनफॅक्ट इथे लेडीज पार्किंगचा वेगळा लॉट पण आहे. तुझ्या पाठी बघ फक्त काय, तिला दाखवूच नको. <laughs> एंट्रीला फ्रेंड्स बघा ना काय स्ट्रॅटेजी, इथे लहान पोरांनी त्या गाड्या ठेवल्यात.
तर आपण हे आपण शोधत होतो युनिकॉर्न स्टोअर, बट ठीक आहे, जे पण आयफोनचं काम होतं आपलं झालंय. नंतर परत लागलंच काय काम तर लक्षात ठेवू आणि येऊ इथेच. तुमचं काय प्लॅन नाही ना असं काय शॉपिंगचा? बघताय ते.
बघते.
तुझा काय प्लॅन शॉपिंगचा? काय? चला भाव्या. हो, आपण एवढं ट्रॅव्हल करून आलो फ्रेंड्स, वाट्या घ्यायला.
मला काय
मला माझ्यासाठी फ्रेंड्स कम्फर्टर हवा होता खूप वेळपासून. तेव्हा पूजा बोलत होती की आपण दुसरीकडे राहायला गेलो ना जरा मोठ्या घरात तेव्हा घेऊया. आता बघा इथं मला भेटलेत कम्फर्टर आणि ते बस 799 पासून आहे. पण पूजा आता गेली पळून, तेव्हा दिसते किती लांब निघून गेली. बेटा कम्फर्टर घेऊया ना. एक मिनिट इकडे बघ, तू बघ तरी पहिला कसं आहे. हे बघ असं घरात झोपायला आहे ना. तरी समजले, नंतर एकट्यात येऊन घेऊन टाकू. ओके, ऑनलाईन पण बघू किंवा हे पण बघू, बट लवकरात लवकर घेऊ एक कम्फर्टर. ते छान आहे. कसं पाय टाकायचा?
1 2 3 बोलर फायदा.
अच्छा बघूया, बघू करते का ते. 1 2 नाही, हे उतरता येतं तिला, चढताना फक्त थोडंसं हे करते. चला उतरा. काय? हा अशी कार घ्यायची बेटा, बट पैसे कोण देणार? किती रुपये तुझ्याकडे? 3. एक मस्त शॉप दिसले फ्रेंड्स, पूर्णच्या पूर्ण व्हाईट. असं व्हाईट कलेक्शन ते पण चांगलं युनिक स्टाईल मध्ये रेअर आहे. ठीक आहे, त्यात हे एक शॉप आहे. काही प्लॅनिंग असेल माझी पुढे जाऊन व्हाईट शॉपिंग करायची तर नक्की इथेच येऊ. मम्मा खाली शॉपिंग करते फ्रेंड्स, तिचं लक्ष नाही. खरं सांगतो मी या मॉलबद्दल खूप सारे काय बोलतात ते म्हणजे काय काय गोष्टी ऐकल्या होत्या तशा नाही आहेत. फेक कन्सेप्शन्स होते की इथं असाच क्राऊड असतो तसाच क्राऊड असतो, असं नाही आहे. मस्तपैकी येऊन तरी आज छान वाटतंय. असं काहीच वाटलं नाही की यार इथं हे जास्त रश आहे तिथं जास्त रश आहे. डिसेंट क्राऊड आहे. जसं गोरेगाव आपण मॉल बिल मध्ये कुठे कुठे फिरलोय सेम तसंच आहे सगळं काय, आहे की नाही. फायनली आपण पोहोचलोय फ्रेंड्स PVRच्या इकडे. वॉशरूम पण फ्रेंड्स एकदम मोठा आणि क्लीन आहे बरं का. आणि हॉटेल्स पण आहेत छान छान खायला प्यायला. आणि आता टाइम झोनचा आम्ही दरवाजा शोधतोय कुठून आहे तो भेटत नाही कदाचित खालच्या फ्लोअरवरून नाही वाटतं. पण त्याला फिरता फिरता छान वाटलं मग डिसेंट येऊ शकतो. एवढंच की घरापासून थोडं लांब वाटलं स्कूटीने आलो तर. बघू कधी फिरावंसं वाटलंच तर मग येऊ इथे. शॉपिंग पण होईल, खाणं पिणं पण होईल आणि टाइमपास पण होईल. I think इथून आहे का इथे एंट्री कुठून आहे? दिसतं तर आहे चालू आहे करून आतमध्ये, पण त्याची एंट्री माहित नाही कुठून आहे.
काय झालं याचं?
अरे याची एंट्रीच नाही भेटत यार, याला घुसायचं कुठून आतमध्ये?
टाइम झोन लिहिलंय ना तिथे.
खेळायला नको जायला आतमध्ये.
घरी खेळणं होत नाही का?
नाही होत, घरी कामं होतात, भांडे घासत होतो, बघितलं ना तुम्ही पण.
एकदा काय भांडी घासली तर रोज सांगते भांडीच घासतो करून.
परत.
टाइम झोन वरती, इथून वरती जा.
अरे हा, वरतून आहे, वरतून आहे, चला. 1 2
हे बघ, 1 2 3 टाक पाय.
शाबास. अरे वा, the most loved part, that's food court. हो, मला मोठं फूड कोर्ट आहे आणि त्या फूड कोर्टच्या समोरच आहे आपलं, काय बोलतात त्याला, टाइम झोन.
तू तोपर्यंत तिथे
खेळायचं लहान पोरांसाठी नाहीये. काय कार्ड?
3500.
बापरे, जास्त चार्ज आहे.
हे वाला त्याच्यात जास्त होईल.
आणि ते कोण खेळणार आहे?
बघ.
चला, मम्माच्या बोलण्यावरून आपण कार्ड घेऊन टाकले friends. Now play time to play the game. चला, मस्तपैकी छान छान गेम्स खेळू. 1500 कार्ड घेतले आपण, बघू काय काय खेळू शकतोय आज. आपण आतापर्यंत कधीच बॉलिंग हा गेम खेळलो नाहीये. आपण एकदा खेळून ट्राय करूया का? खेळ ना, मी ट्राय करतो बॉलिंग. भाव्याला पहिला खेळवून घेऊ फ्रेंड्स, नंतर आपण जाऊ खेळायला. ओ फ्रेंड, कुकू बघा बाईक चालवते. अरे मारा त्याला, समोर बघ, समोर समोर.
हे पकड, मी जाते तिच्यावर राग करणार.
हा जा, जिंकून जिंकून ये.
नाही नाही. हे बघ, बॉल येतील, बॉल बॉल बॉल.
अरे ते बॉल उचलून टाकायचे आतमध्ये, तेव्हा ते बॉल उचलून आत टाक,
अरे याच्यात टाक बघू बॉल.
आत टाक, सरळ उचल, पटपट पटपट उचल आणि आत टाक बेटा.
अरे टाक.
आता मम्माची हेल्प कर जा आतमध्ये जाऊन. आज जा, आज जा.
वरतून बॉल पडणार आता.
Game over, 90 score. हो हो, गुकेश, गुकेश, गेम संपला. गेम ओव्हर आलं ना पुढे.
म्हणजे मी 90 बॉल्स टाकले, त्याच्यासोबत कार्ड पण गेलं खाली, ते जे दिलं होतं ते.
कोणतं? पूजा, आताच्या आता घेतलंय आपण.
पण ते गेलं आणि लगेच मी खिशात ठेवून दिलं.
तू जर आता काय केलं असतं ना. चला, सगळं काय खेळून झाल्यावरती मॅमचं आता मन रेडी झालंय.
एकाला 200 रुपये ना, 250 रुपये ना.
हा, फायनली आपण खेळायला चाललो friends bowling, and that I will be playing first time.
काय सांगितलंस?
कैसा है मतलब अभी आपने बोला वन एक का
250 पर पर्सन है,
पर पर्सन, मतलब मैं ही खेल पाऊंगा एक टाइम?
हा, मग ठीक आहे ना.
शेयरिंग अलाउ नहीं है।
अच्छा, अलाउड नहीं है. मग तू खेलते का?
तू आणि भाव्या खेळा.
250 में कितना मिलेगा क्रेडिट फिर?
इसमें आपको 10 राउंड रहता है, एक राउंड में 2 बॉल ऐसे।
ओके, शूज अलाउड नव्हते फ्रेंड्स, आम्ही दोघं पण काढून आलो.
कार्ड तिथे, कार्ड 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 नाही तिच्या.
कार्ड तुझ्याकडेच आहे. चला,
ऊपर आपका नाम शो करेगा।
ओके, हाँ ठीक है.
बॉल आपको इधर से लेना है,
हाँ,
ये लाइन क्रॉस नहीं करना है, इसके पीछे से आपको नीचे से
ओके, फर्स्ट टाइम खेळतोय फ्रेंड्स, काय चुकी झाली तर समजून घ्या. आता अभी इसके बाद
दो रिमेनिंग पिन है, फिर से प्ले करो।
अच्छा कोई भी ले सकता ना इसे?
ये स्मॉल है,
पकडायचं कसं आहे? पकडलं. चला, अजून एक राऊंड. आता याच्यामध्ये साबित होईल आपला निशाणा बरोबर आहे की नाही, कारण की मगाशी तर खूप सारे होते, आता फक्त दोनच आहेत.
ये सेकंड राउंड चालू होएगा आपका, वो फर्स्ट राउंड ऐसा 10 राउंड रहेगा।
ओके, अच्छा, चला, पहिल्यांदाच खेळलो आणि छान खेळलो. खेळते का? याला पकडायचं कसं आहे? तर चला, आता दुसरा राऊंड आणि काय काय राऊंड आता खेळू मस्तपैकी आपण.
आता एकच बाकी, मला वाटत नाही त्याला लागेल, तरी ट्राय करूया. नाही लागला काय हरकत नाही, परत ट्राय करू. जय माता दी, let's rock. सगळं पडलं, सगळं पडलं, सगळं पडलं.
पोपट.
आपले शेवटचे दोनच राऊंड बाकी आहेत. Let's see काय होत आहे. येस, झाला परत एक एक्स. I swear मला गेम खेळता येतो इतका छान मला वाटलं नव्हतं, पण मजा आली खेळून. अरे खेळ ना, एक एक खेळ ना, जा ना गपचूप.
नाही, मला अलाउड नाही.
Let's see last वाल्यामध्ये काय होतंय. बॉल आलाय परत. लास्ट वाटते, काय वाटतं, तो एक पडेल की राहील?
पडेल.
चला आपण ट्राय करूया, पडला तर पडला, नाहीतर नंतर परत कधीतरी ट्राय करू. ओके, 1 1 2 3. अरे मिस झाला. नो वरीज, तरी आपण छान खेळलो. पॉइंट बघा इथे. तुला खेळायचं? चला मग आता बाहेर. माझं मन खुश आहे, मला गेम खेळायला भेटला.
116 पॉईंट.
हा काय बॉलिंगचा आतला एरिया बघा फ्रेंड्स कसा आहे, मस्त पैकी.
Good job.
कसं खेळलो?
छान छान, मस्त.
Thank you. तर आपण एवढं छान तिथे खेळलो, बट त्याचे काय पॉइंट्स नव्हते जेणेकरून आपल्याला काय प्राईज घेता येईल. पूजा
काय मला तुला माहिती आहे ना काय करायचंय? असं उचलायचं आणि त्याच्यात टाकायचं.
आता हे दुसऱ्या गेम बद्दल बोलते. आता हा गेम पूजाचा इंटरेस्ट आहे.
नाही, तू खेळ.
मी कसं खेळू मग?
मला नाही येणार, तू खेळ.
कशाला खेळायचं आहे?
तू खेळ तरी पण.
काय करायचंय
चल खाली. अरे यार यार,
आता? मी काय करू पूजा?
चांगलं 2000चं उचललं होतं तर इथे आणून टाकायचं होतं ह्याच्यात.
इकडे आणून टाकायचं होतं की तिकडे टाकायचं?
तिकडे
अजून एक गेम खेळतो, कारण की मला माहितीच नव्हतं ते एक्झिक्यूट कुठे करायचं.
ते बघ, ते बघ.
स्वतःहूनच तिकडे सोडतोय, मी नाही सोडत आहे.
पूजाने शाबाश शाबाश शाबाश, व्हेरी गुड. मार तू पण, रुकू मार. इन्स्पेक्टर महेश. शेवटचे 10 second. 7, 6, 5, 4, 3. Very good Pooja, well done. Time for पूजाचा favourite game तुम्हाला माहितीच आहे, नसेल माहिती तर हे बघा, बास्केटबॉल. हो पूजा, पूजा तर ह्याच्यामध्ये चॅम्पियन आहे. 2 1. आला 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 आला. अरे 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 अरे, शाबाश शाबाश पूजा, तू रोडीची कंटेस्टंट आहे. Come on, very good.
Game over.
शाबाश. चला आता परत हा ट्राय करायचा गेम. माझ्या बायकोला जिथे जिथे पाहिजे ना मी काहीतरी जिंकलो पाहिजे घेऊन यायला येण्यासारखं, मी नाही जिंकत त्याला मध्ये. करा ट्राय. एक जिंकलो, एक जिंकलो काहीतरी.
कॉंग्रॅट्स, एक तरी काहीतरी आणलंस.
ये.
नाही आला बेटा, नाही आला, नाही आला, ते घेतलंच नाही.
<laughs> नाही काढू शकलो एलिफंट. एकदा ट्राय करू, कर. त्याचा पाय धरत नाहीये ते. शाबाश. Bye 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 बुंगी. अरे बस बस, घाबरू नको. खेळू काहीतरी. अरे <laughs> मजा आली मला पूर्ण गेम मधून, इथं मजा आली. <laughs> अरे थांब रे, मम्माचे डोकं आपटलं बघितलं का तू? पण ते बरोबर नाही झालं, तिला लागलं ते. बघूया काय लागलंय का. काहीच नाही लागलंय, आज ठीक आहे. वेट तर रोज चेक करतोच आहे मी, एकदा पॉवर पण चेक करू. One meal one day, one meal a day चे पॉवर किती आहे हॅमर सोबत. ऍक्च्युअली लुक ह्याच्यासाठी आहे, कारण की ते पोरं खेळतात आहे, त्यांनी ते 300 रुपयाचं तिकीट काढला तेव्हा. आता माझ्याच्यानी नाही निघत आहे, मी काय करू ते. मी ऍक्च्युली शॉक आहे, because मला वाटलं नव्हतं आपण 1700 पॉईंट्स एका दिवसात उडवू. मला वाटलेलं ते नेक्स्ट टाइम साठी बॅलन्स राहील, पण इथं फक्त 35 बाकी आहे. तेव्हा बॅलन्स कार्ड तिथे चेक करायला आहे. 35.
पूजा, हा वाढलं आपला बॅलन्स पण वाढलं, 108.
1000 पहिल्यांदा एवढा झालाय, 1000 पॉइंट.
अरे वा, पूजा खुश तर मी पण खुश. राहू दे, हे पॉईंट कॅरी फॉरवर्ड करू आपण.
होतात का?
त्यांना विचारून आलो, एक वर्षासाठी व्हॅलिड राहतात त्याच्यामध्ये.
आपण येत नाही, एकदा गेलो का रिटर्न येत नाही, मग ते फुकट जातात.
नाही, येऊ येऊ येऊ, इकडे येऊ. माझ्या 200 पॉईंट्स मध्ये 8 मिनिट्स. आपण नेक्स्ट टाइम होतो भाई, नक्की ट्राय करू. आतासाठी काहीतरी आता खायला प्यायला बसू. छानपैकी या मेन्यू मधून आपण सिलेक्ट केले आपल्याला काय काय खायचं प्यायचं आहे बिगीज बर्गर मधून. पूजाला इतके ऑप्शन्स आहेत तिथं खाण्यापिण्यासाठी, पण तिला फक्त नगेट्स आणि फ्रेंच फ्राईज मागवलेत. मी जर आता खात असतो ना या स्टेजला, तर पूजा मी खूप काय काय ऑर्डर केलं असतं, पण तू फक्त एवढूसच ऑर्डर केलंय खायला.
हा, बस झालं.
घरी जेवू नको आज, इथंच डिनर करून जायचं बाहेरच. भांडे नको काढू परत, मी नाही घासत बसणार आहे,
लादी पुसायची ना.
मी नाही पुसत बसणार आहे. Thank you so much. Thank you.
Thank you sir.
कशा बेटा फ्रेंच फ्राईज? ना तू खा, तू खा, तू खा, तू खा, मम्मा खा, मम्मा खा आणि तू खा. नाही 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 नाही,
तू सरक मागे. हा.
अरे कशासाठी?
ओ my God. आमच्याकडे
काहीच गरज नव्हती सिरियसली.
तिने मग तुला काहीतरी आणलं. ते सांगू का, काहीच गरज नव्हती.
माझ्याकडं असंच ती अशी एकदम खा खा आरामात.
तुमचं नाव?
Sayali.
Sayali. Nice to meet you Sayali.
छान आहे ना त्यांचे लाड जास्त.
काय आहे ते, काय आहे?
केक आहे, बेंटो केक आहे.
आज नाही खाऊ शकत. नो.
आता आपला टायमिंग झालाय जेवणाचा, म्हणून मी नाही खाऊ शकत.
हो शुअर.
बोगूच खाईन. सच अ स्वीट गेस्चर. त्यांनी केक आणलाय बोगूसाठी. आणि केक कोण कोण खाणार आहे? मी कसं खाणार? मी उद्या.
मी चिकन नगेट्स माझ्यासाठी घेतले होते, पण फक्त मी दोनच खाल्ले, बाकीचे सर्व एका व्यक्तीने खाल्लेत.
हा बेटा, मग तू तुझे फ्रेंच फ्राईज दे मम्माला तिथून. जाऊ दे. माझं तर बाबा आता असं काय नाही, आपण बस कॉफीवरती आणि कॉफी मी एकटा. पूजा प्यायचे का तुला? मी विचारलंच नाही.
मला कोल्ड
हा तुला नको ना बेटा? तुला पण नको ना कोल्ड कॉफी?
मी नॉर्मल मॅगडीची कॉफी असते तर पियाली असते.
कसा होता फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स नालासोपाऱ्यातील कॅपिटल मॉलचा?
छान आहे, छान आहे, मस्त आहे.
मला पण खूप आवडलं फ्रेंड्स, मस्त आहे. ओके, not expected तितकं आपल्याला मस्तपैकी ॲम्बियन्स पण, क्वालिटी पण आणि सर्व्हिस पण छान छान भेटली. क्राऊड पण छान होता ओव्हरऑल. मी तुला लिहून देतो पूजा, या एस्केलेटरची स्पीड थोडी जास्त आहे.
नाही ते काय
हो आहे, स्पीड जास्त आहे. हो. नाही, खूप जास्त स्पीड आहे. स्पीड बघ, स्पीड बघ किती फास्ट आहे.
तू हिला पकड.
व्हेरी गुड, शाबाश. हो, व्हेरी गुड, शाबाश. आता पूजा आणि बुब्बू गेले दुसरीकडे, मला भेटले प्ले स्टेशन. प्लॅनिंग मध्ये आहेच, एकदा प्राइस काढून घेतो. 55,000. आता मी काय बोललो घ्यायचं तर मग पूजा मला इथूनच नाला सोपाऱ्यात एक न्यूज बघायला भेटेल तुम्हाला. बायकोनी नवऱ्याला 3-4 बुक्क्या मारल्या. 55,000 म्हणतोय.
गपचल घरी.
आपण निघू, नेक्स्ट टाइम नक्की येऊ, जसा टाइम भेटेल तसं. आपल्याला ते पॉईंट्स पण वाढवायचे आहेत आपले, ते कॅरी फॉरवर्ड आपण करून चाललोय पॉईंट्स. चला चला या लवकर, निघूया.
हा चल.
हा, let's go. अरे वा, समोरच स्टेशन, ट्रेन पण चालली बेटा, ट्रेनला बाय बाय करा. कातिलाना. आपण जे स्कूटी मधून बघ भाव्याला पाठी घ्यायला बसले, because भाव्याला आली झोप. तर पाठी बघा तिथे आग लागली आहे वायरिंगला. बसा बसा बसा. आणि खूप लोक बघायला थांबलेत, कारण की ती आगच तेवढी वायरिंगला निघालेली आहे.
बघ अजून आहे.
आणि ते इकडून पण आहे. I think आपण पण निघायला हवं, कारण की ते इथं पण होईल वरती सर्क्युलेट. ते बघा बिल्डिंग मधले रोडवरचे सगळे बघत थांबले.
पटकन वीजवाल्यांना कॉल करा.
नाही नाही, ते काय तिथं आहेत ना वीजवाले पण आहेत, ते बघ तिकडं उभं राहिले पुढे.